माझी मुलगी माहिती आहे, ही आता पाचवीला शिकते. मी तिला सांगितलं की शाळेत जायचं नाही, शाळेमध्ये रेप झालाय. ती बोलते, मम्मी, रेप म्हणजे काय असतं? आमच्या मुलांना ते सुद्धा समजत नाहीये.
तुमची मुलगी शिकते का त्या शाळेमध्ये?
हा, पाचवीला शिकते माझी मुलगी. मी तिला सांगितलं की ती विचारते, मम्मी, आज शाळा का बंद आहे? आम्ही त्यांना सांगतोय काही काही गोष्टी, गुड टच, बॅड टच कसं सांगायचं. ते बोलतात, मम्मी, काय असतात? आम्हाला या प्रश्नाचे उत्तर द्यायला खूप कठीण जात आहे. आम्ही आतापासून आमच्या मुलांना हे असं घाणेरडे शिक्षण नाही देऊ शकत.
तुमची पण मुलगी त्या शाळेमध्ये?
हा.
माझी पण मुलगी या शाळेमध्ये शिकत आहे, ती सहावीला आहे आणि
शिक्षक आमचे फोन उचलत नाहीत. आम्ही शिक्षकांना फोन लावतो. शिक्षक आमचे
मुलीचं आई म्हणून पालकांना भीती वाटते का मुलींना शाळेमध्ये पाठवण्यात?
हा, साहजिक आहे.
आता आम्हाला पूर्णपणे भीती वाटते मुलींना स्कूलमध्ये पाठवण्यासाठी.
आमच्या मुली पण शाळेत जाणार नाही बोलतात. आम्हाला न्याय हवाय आणि आरोपीने गुन्हा शाळेत केलाय,
आणि आजच न्याय पाहिजे आम्हाला, आजच पाहिजे.
आणि आजच
गुन्हा शाळेसमोर केलाय. शाळेत केला ना तर शिक्षा पण शाळेसमोर झाली पाहिजेत.
जोपर्यंत आम्हाला न्याय भेटत नाही आम्ही हलणार नाही.
सगळ्या शाळांना असं पाहिजे.
त्या शाळेत
सरकारकडून तुम्हाला कुठलं आश्वासन देण्यात आलेलं आहे सकाळपासून?
नाही,
5 मिनिटं, 5 मिनिटं या.
आम्हाला फक्त 5 मिनिटं, 5 मिनिटं.
पोलीसवाले सांगतात की 5 मिनिटं थांबा, 5 मिनिटं थांबा, तुम्हाला चक्कर येतील, तुम्हाला असं होईल, तसं होईल. पण आम्हाला चक्कर येऊ द्या, आमची काळजी करू नका. तुम्ही आरोपीला काही करू शकत नाही ना, आमच्या ताब्यात द्या, महिलांच्या ताब्यात द्या, बस. आम्ही त्यांना बघून घेतो आणि आजच फाशी द्या, बस.
आणि आजच फाशी पाहिजे आम्हाला, आजच फाशी पाहिजे. 3 महिने बोलले,
पोलिसांनी आरोपीला आमच्या ताब्यात द्या, तुम्ही बांगड्या घालून बसा, बस.
आरोपीला पळवलंय, आरोपीला पळवलंय, आरोपीला पळवलंय.
पोलिसांनी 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 बांगड्या घालून, पोलिसांनी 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 पोलिसांनी
पोलिसांनी बांगड्या घाला, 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 पोलिसांनी
पोलिसांनी पोलिसांनी.
पोलिसांनी. आजच फाशी पाहिजे, आजच.
आज त्या शाळेतल्या मुलींवर झालं, उद्या दुसऱ्या शाळेत.
हा, बोला आता.
आज त्या शाळेतल्या मुलींवर झालं, उद्या दुसऱ्या शाळेतल्या मुलींवर पण होऊ शकतं. त्यासाठी तुम्ही काहीतरी कठोर कारवाई करा, असं माझं म्हणणं आहे. कारण मुख्यमंत्री वगैरे आपल्याकडे येऊन गेलं, पण आपल्याला त्यावेळेला ती गोष्ट माहिती नव्हती.
आज नाही आले ना मुख्यमंत्री?
आज नाही आले, तेव्हा आले होते जेव्हा उद्घाटनाला, पण आपल्याला काही माहिती नव्हतं.
सकाळी शाळेवरती पण आणि इथं पण पोलिसांकडून लाठीचार्ज करण्यात आलेला आहे महिलांवरती, हे कितपत योग्य आहे?
हा, एका महिलाचं डोकं फुटलंय, तिला हॉस्पिटलला ऍडमिट केलं आता.
हे नाही केलं पाहिजे पोलिसांनी, पोलिसांचं चुकतं इथे.
एका महिलाचं खूप डोकं फुटलंय, ती बिचारी आता हॉस्पिटलला आहे. असं करायला नाही आणि महिलांच्या चेहऱ्यावर ना कसलं तरी बाम सोडायला बोलतात, तुमचा चेहरा जाळून टाकू.
या ठिकाणी पोलिसांकडून लाठीचार्ज देखील करण्यात आलेला आहे आणि सकाळपासून रेल्वे प्रशासनाची पूर्ण जी ही जबाबदारी किंवा लाईन पूर्णपणे बंद केलेली आहे. गृहमंत्र्यांवरती काय आरोप केले जात आहेत?
आता बघा, सकाळपासून आम्ही तो आपला आदर्श कॉलेज आहे ना, तिथं आम्ही प्रोटेस्ट करत होतो. प्रोटेस्ट करताना आता लोकल जे पण आहेत, पोलीस आले, ACP DCP सर्व आले. ते त्यांनी काय केलं, आता लोक तिथं जमा होते ना, लोकांवर अश्रू गॅस, लाठीचार्ज, त्यांच्यावर कारवाई केली. अरे हीच कारवाई जी आहे ना, तो आरोपीवर करा ना, तुम्ही आमच्यावर का करता ही कारवाई? आरोपीला तुम्ही दंड द्या ना, तुम्ही आरोपीला दंड देत नाही, लोक प्रोटेस्ट करता, तुम्ही लोकांना बरोबर हे करता, आरोपी सारखा ट्रीट करता, त्यांना मारता. तिथे आतमध्ये लोकांना पूर्ण लाठीने एवढा मारला आहे ना, तिथे आतमध्ये आमच्याकडे व्हिडिओ पण आहे, लोकांना एवढा मारला आहे त्यांना. फक्त जे सामान्य माणसं आहेत ना त्यांच्यावर अत्याचार करता येतो, बाकीचे जे गुन्हेगार आहे ना त्यांच्यावर गुन्हेगार करता काही गुन्हा दाखल करता येत नाही. आमची मागणी एवढीच आहे, तुम्ही कायदा एवढा स्ट्रॉंग करा ना, पुढचा कोणचा पण व्यक्ती बलात्कार असे घृण कर्म करतो ना, तर एक वेळा नाही 100 वेळा विचार केला पाहिजे हे कृत्य करताना. आम्हाला कायदा स्ट्रॉंग पाहिजे, आम्हाला हे लोक नको एवढे, कायदा तुम्ही स्ट्रॉंग करा. जेव्हा कायदा स्ट्रॉंग असेल ना, लोक 10 वेळा विचार करतात. त्यामध्ये जेवढे पण पॉलिटिशियन आहे ते लोक जेव्हा सपोर्ट करतात ना तेव्हा असे कृत्य होतात. म्हणून आमचा पूर्ण जेवढे पण प्रशासन आहे त्यांना जाहीर निषेध आहे, जाहीर निषेध.
इकडच्या गृहमंत्री आहे फडणवीस साहेब, त्या फडणवीस साहेबांनी लाठीचार्जचा आदेश दिलेला आहे, त्याशिवाय लाठीचार्ज करू शकत नाही. बदलापूरच्या महिला तिकडे होत्या, लहान लहान मुलं होते, सगळे इकडे पडले, काही महिलांना चक्कर येऊन पडल्या. अश्रू गॅस सोडल्यामुळे सगळ्यांच्या तोंडातून नाका पाणी यायला लागलं, जळजळ झाली. ह्याच्यामध्ये जर मोठा गुन्हा दाखल झाला असेल, काय झालं असेल महिलेला, ह्याची जबाबदारी कोण घेणार? मुख्यमंत्री साहेबांनी त्याचा राजीनामा द्यावा, गृहमंत्री राजीनामा द्यावा. आणि इकडच्या आतापर्यंत एक नाही असे अनेक बलात्कार झाले, त्यावेळी गृहमंत्री काय केले? हा फडणवीस सरकार, शिंदे सरकार जाहीर निषेध आहे, त्यांनी राजीनामा देण्याची लायकी नाही हा महाराष्ट्र चालवण्याची. एवढे पण पॉलिटिकल पक्ष आहेत, त्या सगळ्या पक्षाच्या लोकांनी, इकडच्या अधिकारी लोकांनी राजीनामा द्यावा, त्यांची लायकी नाही महाराष्ट्र चालवण्याची. एकनाथ शिंदे असतील त्या दिवशी येऊन
आता एक गोष्ट तुम्हाला सांगतो,
न्यूजवाल्यांना देऊन देणार नाही ते बातमी.
देतील देतील.
न्यूजवाल्यांना येऊन देत नव्हते आदर्शच्या इकडे.
एक एक घेऊया, मी 2 मिनिट, हा एक एक घेऊया.
हे प्लॅटफॉर्म.
आपल्या एका महिन्यामध्ये आपल्या मुंबईच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये 4 ते 5 बलात्काराच्या आणि मर्डरच्या घटना घडलेल्या आहेत. ह्या सगळ्या घटना बघितल्यानंतर पोलीस प्रशासनाचा दबाव कुठेतरी कमी झाल्यासारखा वाटतोय का? आणि आरोपींमध्ये या सगळ्यांची भीती कुठेतरी कमी झाल्यासारखी वाटते का?
मी तुम्हाला क्लिअर सांगतो, तुम्ही एवढी लोकं बघतायत ना, एवढी लोकं का जमा माहिती आहे का? प्रशासनाने आपला काम केलेला नाही आहे, अजिबात त्यांनी आपलं काम गंभीरपणे केलेलं नाही आहे. कारण की काल आम्ही इथं मोर्चा काढणार होतो म्हणून पोलिसांनी आम्हाला सर्वांना बोलवून घेतलेला पोलीस स्टेशनमध्ये. तिथं ते लोकं काय बोलतात, ते बोलतात अरे तुम्ही मोर्चा काढू नका, बदलापूरचं नाव खराब होईल, आम्ही तुम्हाला सहकार्य करू. जेव्हा 13 तारखेला ही घटना घडलेली आहे, अजून त्यांनी काही पण त्याच्यावर कार्यवाही केलेली नाही आहे. त्याच्यानंतर ते आम्हाला काय सांगतात, आम्ही स्कूल आहेत, बस आहेत, त्यांना बोलून घ्या आणि त्यांची मिटिंग घेऊ. अरे मी बोलतो आज स्कूलमध्ये झालं आहे, उद्या रस्त्यावर होईल. हॉस्पिटलमध्ये मुली सुरक्षित नाहीये, मंदिरमध्ये सुरक्षित नाहीये मुली, म्हणजे मुलींनी करायचं काय? आणि तो आम्हाला काय सांगतो, तुम्ही तुमच्या मुली जपा. अरे मुलींना काय जगायचा अधिकार नाही का? ते नेहमी काय आपल्या लपून लपून राहणार का? अरे तुम्ही कायदा एवढा स्ट्रॉंग करा का मुली कुठं पण फिरू शकतात. तुम्ही मुलींना बोलता रात्री घरी लवकर या, तुम्ही बाहेर जाऊ नका, कपडे नीट घाला, हे काय? अरे तुम्ही कायदा एवढा स्ट्रॉंग करा. दुबईला कायदा कसा, डायरेक्ट फाशी देतात कोणी रेप वगैरे केली. अरे आपल्या इथे पण तसं करा ना, तुम्ही करत काय नाही. लॉ अँड ऑर्डर तुम्ही जरा पण मेंटेन करत नाही. तो आमची एवढीच मागणी आहे, लॉ अँड ऑर्डर एवढा स्ट्रॉंग कायदा आणि एवढा स्ट्रॉंग पाहिजे ना का कुठला पण गुन्हेगार कुठलाही गुन्हा करताना 100 वेळा विचार केला पाहिजे, ह्याची आम्हाला हे पाहिजे.
शाळा प्रशासनाकडून पत्रकारांवर देखील दबाव टाकला जातोय की शाळेचं नाव घेऊ नका म्हणून वगैरे. शाळा प्रशासनाकडून किंवा संस्थेकडून असा दबाव टाकला जातोय का?
हो, अरे आज पूर्ण आता एवढे दिवस का लागले मला तुम्ही सांगा. आता किती झाले, 7-8 दिवस झाले. 7-8 दिवस का लागले? कारण की जे पण स्कूलवाले आहेत, प्रशासन, त्यांनी ही केस आहे ना दाबायचा प्रयत्न केला आहे, त्यांनी हा केस दाबलाय म्हणून आज एवढा आक्रोश मोर्चा निघालाय. नाही तर हा आक्रोश मोर्चा निघाला नसता ना तर ज्यांनी प्रशासनाने आपलं काम केलं असतं ना हा मोर्चा तुम्हाला बघायला भेटला. त्यांनी दखल घेतली नाही.
त्या कमिटीवरती सगळे बीजेपीचे लोक आहेत, बीजेपीचे सरकार आहे इथे, त्यामुळे बीजेपीचे जे लोक आहेत का कमिटीवरती ते नावं सगळ्यांना माहिती आहे. ते बीजेपीचे लोक असल्यामुळे त्यांची कारवाई होत नाहीये आणि हे प्रकरण पूर्ण वरतीपर्यंत गेले, वरच्या लोकांना माहिती आहे. हे बीजेपीची संस्था चालक सगळे चालवतात, म्हणून शाळेला सुरक्षा देतात पोलीस लोक. तुम्ही महिलांना सुरक्षा द्या, तुम्ही शाळांना सुरक्षा देत आहे, असा मोठा प्रश्न आहे. त्यामुळे गृहमंत्र्यांनी सगळे राजीनामा दिला पाहिजे. हे घाण कृत्य केलेलं आहे, यासाठी आम्ही निषेध करतोय.
गृहमंत्री किंवा मुख्यमंत्र्यांनी इथे येऊन आश्वासन दिलं पाहिजे का?
आश्वासन केलाच पाहिजे, कायदा केलाच पाहिजे.
गृहमंत्री पण आला पाहिजे, मुख्यमंत्री पण आला पाहिजे. त्यांना लाज वाटते इथे यायला, हे गेला तो पण आजपर्यंत आला नाहीये. त्यामुळे ह्या गोष्टी सगळ्या झाल्या पाहिजेत, तुम्ही लक्षात घ्या.
माझं सर एवढा आलेला नाहीये.
कसं आहे माहिती आहे का, आम्ही काल प्रशासनाने मिटिंग एक बोलवलेली, सगळ्या नेत्यांना बोलवलेला, सगळ्या राजकारणी जेवढी लोकं होती, समाजसेवक होते, सगळ्यांना त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये बोलवलेला. त्यांनी आम्हाला सगळ्या गोष्टी शिकवले, लॉ अँड ऑर्डर कशी ब्रेक होईल, जर ब्रेक झाली तर तुमच्यावरती काय कारवाई होईल. ज्या स्पष्टीकरणाने पोलीस अधिकाऱ्यांनी आम्हाला सांगितलं की जर तुम्ही लॉ अँड ऑर्डर ब्रेक केला तर तुमच्यावरती जी कारवाई होईल, हीच कारवाई गुन्हेगारांवरती का नाही देत, ती क्लॅरिटी का नाही देत आहेत ते अजून पण नाही देते. ते फक्त टाळाटाळायचा प्रयत्न करतायत, शाळेच्या ट्रस्टीला वाचवायचा प्रयत्न करतायत. मला एक सांगायचं आहे, मुख्यमंत्री 15 ऑगस्टला इथं आले, त्यांनी त्यांचा वेळ काढला, इथे येऊन उद्घाटनाला येऊ शकतात, ते उद्घाटन करायला येऊ शकतात. एवढ्या लहान मुलीवरती रेप झाला, त्याची दखल नाही घेत ते अजूनपर्यंत, मुख्यमंत्री नाही घेत, त्याच्यानंतर आपले जे होम मिनिस्टर आहेत ते नाही घेत आहेत. काय करतात हे, कशासाठी आहेत हे? आपल्या सुरक्षेसाठी आहेत का? तुमचे 1500 रुपये त्या लेडीज लोकांना नको आहेत, आमच्या आई बहिणींना 1500 रुपये तुमचे भीक नको आहेत, समजला? त्यांना स्वाभिमानाने जगायचं आहे, ह्याची दखल घ्या तुम्ही. कशाला आहेत तुम्ही?
आज या ठिकाणी आपल्या 2-4 वर्षाच्या मुलींसाठी त्यांना न्याय मिळण्यासाठी सगळ्या प्रमाणात लोक इथं प्रचंड प्रमाणात उभे राहिलेले आहेत, ट्रेन बंद केलेले. तुम्ही देखील फाशीचा पूर्ण फंदा घेऊन या ठिकाणी आंदोलनामध्ये सहभागी झालेला आहे. ह्या पाठीमागची भूमिका काय आहे तुमची?
गेल्या 13 तारखेला आपल्या इथे हा जो अत्याचार झालेला आहे आणि 15 तारखेला आपल्या इथे मुख्यमंत्री येऊन गेलेले आहेत. म्हणजे आपणच लक्षात घ्यायला पाहिजे की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही महत्त्वाची आहे की मुख्यमंत्री लाडकी सुरक्षा योजना ही महत्त्वाची आहे. लाडक्या बहिणीच्या सुरक्षेसाठी जे तुम्ही पावलं उचलली पाहिजे ती ठोस पावलं तुम्ही उचलली पाहिजेत आणि या नराधमांना फाशी ही झालीच पाहिजे, म्हणून हा फाशीचा फंदा घेऊन मी इथे आलेलो आहे. आणि सरकारला माझ्याकडून ही विनंती आहे आणि इथल्या प्रशासनाला पण विनंती आहे की कठोरात कठोर कारवाई आणि त्या नराधमाला फाशीवर तुम्ही लटकवाच, हीच आमची सर्वांची बदलापूरकरांची मागणी आहे.
एका महिन्यामध्ये 5 ते 6 अशा केसेस घडलेल्या आहेत जिथं रेप आणि मर्डर झालेला आहे. ह्या सगळ्या आरोपींना फाशीच मिळाली पाहिजे.
येस, डेफिनेटली या सगळ्या आरोपींना फाशी मिळाली पाहिजे. पुढे असं घाणेरडं कृत्य कुठल्याही कोणाच्या विचारातही येऊ नको, अशी या इथले म्हणजे एक कठोर अशी शिक्षा या आरोपींना सगळ्यांना झाली पाहिजे. यांना तर मी बोलतो भर चौकात या फाशीवर लटकवायला पाहिजे, तर ही कोणी हिंमत करू शकणार नाही.
वर जाऊया, वर जाऊया तिकडं. कुठून जायचं? इकडून जाऊया.
फाशी दिल्यानंतर नाचायला सांग त्याला, असं बोलते मी.